Hello, good morning everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? तर मी siyaला सोडून आले आणि आता म्हटलं झाडझूड करून घ्यावी अगोदर. आज होता गुरुवार, कारण व्हिडिओ टाकायला झालेलं होतं थोडंसं लेट. सो गुरुवारचा व्हिडिओ आहे. त्यानंतर मग मी खालपर्यंत झाडू वगैरे मारून घेतला, कारण गुरुवारी मी हे सर्व क्लिनिंग वगैरे करते. रोज तर नाही होत तिथे पायऱ्यांवरती झाडू मारायला, पण असं दोन तीन दिवसानंतर मारावाच लागतो. त्यानंतर मग मस्त नाईंटीजचे आपले सर्वांचे फेवरेट सॉंग्स लावले आणि त्यानंतर मग आता म्हटलं कामाला सुरुवात करावी. त्यानंतर मग मी साबुदाणा वडा वडा बनवायचा होता मला माझ्यासाठी. सो त्यामध्ये कच्चा बटाटा घेतला आहे मी, त्याची साल काढून तो किसून घेते. बरेच जण उकडलेला बक बटाटाही टाकतात, पण मला कच्चा बटाटा जास्त आवडतो टाकायला. सोपंही पडतं आणि त्याची चव छानही लागते उकडलेल्या बटाट्यापेक्षा, म्हणजे असं मला तरी वाटतं. सो तो आता त्यातच मी किसून घेते. धुवून घेतला होता मी साल काढल्यानंतर आणि मग आता त्यात किसून घेते. त्यानंतर हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतलेली आहे, सो ती टाकून घेते आता त्यात मी. तुम्ही शेंगदाणे हिरवी मिरची टाकून घेऊ शकता एकत्र, पण माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट होतं ऑलरेडी, त्यामुळे मी फक्त हिरवी मिरची काढलेली आहे. सो ती आता टाकून घेतली त्यात. त्यानंतर मीठ आणि बऱ्याच ठिकाणी जिरं वगैरे टाकतात, पण आमच्याकडे नाही टाकत, म्हणजे मी नाही टाकत जिरं वगैरे असं काही. आणि आता मी टाकते या शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचं कूट कसं माझं नेहमी करून ठेवलेला असतो, त्यामुळे मग मी तोच घेते. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घेणार. चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित गोळा बनतो, म्हणजे व्यवस्थित वडा बनवू शकतो आपण. त्यानंतर बघा ते मी छान असे वडे झा बनवून घेतले. सो मी आता ते फ्राय करते घेते करून घेते.
साबुदाणा मला कोणाकोणाला आवडतो आहे मला नक्कीच सांगा. आणि याच्यासोबत मी चटणी बनवली होती, ज्यामध्ये शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या थोडंसं पाणी टाकून काढलं होतं मी. त्याला नंतर आपण खोबऱ्याची चटणी देतो तसं तडका दिलेला. चला, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.